मुंगीचं मेल व्हर्जन. तो मुंगळा बघा, तो एका साखरेच्या दाणाला चिटकतो, बराबर? साखरेचा दाणा तो मुखात घेतो, चिकटतो त्याला. आणि तुम्ही त्या साखरेच्या दाण्यापासून प्रेम कसं असतं ते बघा. साखरेच्या दाण्यापासून त्याला कितीही लांब करण्याचा प्रयत्न करा, तो कधीच लांब होत नाही. शेवटी त्याचं मुंडकं तुटतं, तो ग्रत गतप्राण होतो, पण क त्या साखरेच्या दाण्याला सोडणार नाही. सांगायचं काय, सांसारी लोकांचं प्रेम हे असतं कसं की मी मरल, मी गेलं तर तुलाही घालणार, तुलाही डुबूनच जाणार. म्हणजे मी सुखी नाही तर आमचे पोरं कसं म्हणतात, पोरांचा डायलॉग असतं ना, वो मेरी नहीं हुई तो मैं उसे किसी और का भी नहीं होने दूंगा. तशी सिच्युएशन. याला प्रेम नाही म्हणत, याला मोह म्हणतात. प्रेम कसं असतं, भ्रमर, भुंगा ज्याला म्हणतो का नाही, तो भुंगा कमळावरती प्रेम करतो. आता भुंग्यामध्ये एवढं सामर्थ्य आहे की तो लाकडाला सुद्धा छिद्र पाडतो, बरोबर? एवढं सामर्थ्य त्याच्यामध्ये. तो संध्याकाळच्या वेळी पराग गोळा करण्यासाठी कमळावरती जातो आणि त्या संध्याकाळच्या वेळी जसा तो कमळावरती जातो, त्या कमळामध्ये प्रवेश केला की ते कमळ काय होतं, संध्याकाळच्या वेळी बंद होतं. आता जसं ते कमळ बंद होतं का नाही, प्रेम कसं असतं, तो भुंगा भुई भुई करत त्या कमळामध्ये रात्रभर राहतो, मरून जातो. आता त्या भुंग्यामध्ये इतकं सामर्थ्य आहे की त्या भुंगाने जर केलं तो लाकडामध्ये छेद करू शकतो. कमळ काय आहे, पण कमळाला तो एक खरोचसुद्धा येऊ देत नाही. याला म्हणतात प्रेम. स्वतः मेलं तरी चालेल, पण मी ज्या व्यक्तीवरती प्रेम करतोय माझ्यामुळं त्या व्यक्तीला कधीच त्रास झाला नाही पाहिजे. हे प्रेम गोपींचं होतं भगवान श्रीकृष्णावरती.